Hello friends, welcome to my YouTube channel. Maharashtra शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस पेपर नंबर दोन, विषय आहे सामाजिक शास्त्र. सामाजिक शास्त्र या विषयामध्ये आपण अतिशय महत्त्वाच्या प्रश्नांचा आढावा घेणार आहोत. तत्पूर्वी फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलमधील व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. चला आपण सुरुवात करूया. प्रश्न पहिला, संयुक्त राष्ट्राच्या सुरक्षा समितीत डॅश डॅश स्थायी सदस्य असतात. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. संयुक्त राष्ट्राच्या सुरक्षा समितीत डॅश डॅश स्थायी सदस्य असतात. त्यासाठी पर्याय दिले आहेत. पर्याय नंबर एक आहे चार, पर्याय नंबर दोन आहे सहा, पर्याय नंबर तीन आहे पाच, पर्याय नंबर चार आहे दहा. तर फ्रेंड्स, तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर प्रश्न पुन्हा एकदा ऐका. संयुक्त राष्ट्राच्या सुरक्षा समितीत स्था डॅश डॅश स्थायी सदस्य असतात. तर त्याचं उत्तर आहे पर्याय नंबर तीन पाच. प्रश्न पुढचा, परकीय वर्चस्वापासून मुक्त आणि अंतर्गत कारभाराबाबत पूर्ण स्वातंत्र्य अशा स्वतंत्रपणे कारभार करणाऱ्या देशांना डॅश डॅश म्हणाले जाते. प्रश्न बघा पुन्हा एकदा, परकीय वर्चस्वापासून मुक्त आणि अंतर्गत कारभाराबाबत पूर्ण स्वातंत्र्य अशा स्वतंत्रपणे कारभार करणाऱ्या देशांना डॅश डॅश म्हणाले जातात म्हणाले जाते. त्यात पर्याय आहेत. पर्याय नंबर एक स्वावलंबी, पर्याय नंबर दोन विकसनशील, पर्याय नंबर तीन सार्वभौम, पर्याय नंबर चार विकसित. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे फ्रेंड्स, त्याचं उत्तर बघूया आपण. परकीय वर्चस्वापासून मुक्त आणि अंतर्गत कारभाराबाबत पूर्ण स्वातंत्र्य अशा स्वतंत्रपणे कारभार करणाऱ्या देशांना सार्वभौम म्हणाले जाते. प्रश्न पुढचा, उपराष्ट्रपती डॅश डॅश पदसिद्ध सभापती असतात. प्रश्न बघा पुन्हा एकदा, उपराष्ट्रपती पद डॅश डॅश पदसिद्ध सभापती असतात. त्यासाठी पर्याय दिले आहेत. पर्याय नंबर एक लोकसभेचे, पर्याय नंबर दोन न्यायमंडळाचे, पर्याय नंबर तीन संसदेचे, पर्याय नंबर चार आहे राज्यसभेचे. फ्रेंड्स, या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. प्रश्न पुढचा बघूया. महाराष्ट्रातील एव्हरेस्ट म्हणून ओळखल्या जाणाऱ्या डॅश डॅश शिखर महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर आहे. प्रश्न पुन्हा एकदा बघा, महाराष्ट्रातील एव्हरेस्ट म्हणून ओळखल्या जाणाऱ्या डॅश डॅश शिखर महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर आहे. त्यासाठी पर्याय दिले आहेत. पर्याय नंबर एक आहे हरि हरिश्चंद्र गड, पर्याय नंबर दोन आहे कळसुबाई, पर्याय नंबर तीन आहे साल्हेर, पर्याय नंबर चार आहे पन्हाळा. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे फ्रेंड्स, महाराष्ट्रातील एव्ह एव्हरेस्ट म्हणून ओळखल्या जाणाऱ्या डॅश डॅश शिखर महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर आहे. तर त्याचं उत्तर आहे पर्याय नंबर दोन कळसुबाई. प्रश्न पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या ठिकाणाला विदर्भाचे प्रवेशद्वार म्हणून ओळखले जाते? महत्त्वाचा प्र प्रश्न आहे फ्रेंड्स. प्रश्न पुन्हा एकदा ऐका, खालीलपैकी कोणत्या ठिकाणाला विदर्भाचे प्रवेशद्वार म्हणून ओळखले जाते? त्यासाठी पर्याय दिले आहेत. पर्याय नंबर एक नागपूर, पर्याय नंबर दोन वाशिम, पर्याय नंबर तीन बुलढाणा, पर्याय नंबर चार अकोला. तर याचं उत्तर आहे पर्याय नंबर तीन बुलढाणा. प्रश्न पुन्हा बघा, खालीलपैकी बुलढाणा या ठिकाणाला विदर्भाचे प्रवेशद्वार म्हणून ओळखले जाते. Thank you.